कसे आहात बालमित्रांनो? तुम्ही अकबर बिरबलच्या चातुर्याच्या कथा तर खूप ऐकल्या असतील, तेनालीरामची कथा पण ऐकली असेल, पण मी आज तुम्हाला सांगणार आहे नाना फडणवीस यांच्या चातुर्याची कथा. हे कोण माहिती आहे? पेशवाईत जे थोर मुत्सद्दी व चतुर कारभारी होऊन गेले त्यात नाना फडणवीस यांचं नाव अग्रभागी होतं. आता हे पेशवा म्हणजे कोण माहिती आहे का तुम्हाला? पेशवा म्हणजे नेता, सरदार. अर्थातच जसं प्रधानमंत्री असतो की नाही, तसं हे एक महत्त्वपूर्ण पद होतं. राजाच्या नंतर सर्वात जास्त अधिकार आणि सर्वात जास्त मान ज्याला मिळायचा तो पेशव्यांना. राज्याचं प्रशासन, सैन्याचे अधिकार काय असतील हे ठरवणं, हे सगळे अधिकार पेशव्यांना असायचे. शिवाजी महाराजांच्या काळात पेशवा एक सल्लागार परिषदाचा प्रमुख असायचा आणि या सल्लागार याला परिषदेला अष्टप्रधान म्हणत असत. तर अशा या पेशवाईत साडेतीन शहाण्यांपैकी सगळ्यांनी मोठी कर्तबगारी दाखवली. त्या तीन साडेतीन शहाण्यांचे नाव होते सुखाराम बापू बोकील, देवाजी पंत चोरघडे व विठ्ठल सुंदर आणि अर्धा शहाणा म्हणत असत ते नाना फडणवीस यांना. कारण नाना समशेर बहादूर नव्हते, अर्थात त्यांना तलवार चालवता येत नव्हती. लेखणीची कृपा त्यांच्यावर होती, परंतु प्रत्यक्ष युद्धात ते भाग घेऊ नव्हते शकत, म्हणून त्यांना अर्धा शहाणा म्हणायचे. आणि हे इतर जे होते ते युद्धकलाही जाणत होते आणि लेखनकार्यही. तर असे हे साडेतीन शहाणे. नानांच्या मुत्सद्दीपणाचा धाक राजकारभारातील घरातल्या लोकांनाच नव्हे तर इंग्रजांसारख्या परक्या लोकांनाही वाटे. एका हिंदी कवीने नानांच्या शहाणपणाचा गौरव जब तक नाना तब तक पुना अशा शब्दात केला होता. तर पेशवाईतील प्रसिद्ध शाहीर अनंत फंदीने म्हटले, भले बुद्धीचे सागर नाना ऐसे नाही होणार, खूप शर्तीने राज्य राखिले मनसुबीची तलवार. अशा या नाना फडणवीसांच्या बुद्धीची तारीफ सर्वत्र होऊ लागली होती. त्यामुळे त्यांचा खूप बोलबाला झाला. एकदा काय झालं, एक सौदागर असाच पुण्याला आला. त्याच्याजवळ दोन उत्तम घोडे होते. घोड्याची खरेदी विक्री करणं हा त्याचा व्यवसाय होता. त्याच्या मनात आलं की खूप तारीफ तर ऐकली आहे नानांची, त्यांच्या बुद्धीची परीक्षा घेऊया. आणि त्याच्याजवळ जे खूप साम्य असलेल्या घोड्या होत्या ना, अगदी एकसारख्या दिसायच्या. त्यांच्या अंगावरचे ठिपकेसुद्धा एकसारखे, त्यांची अंगलट एकसारखी, कान एकसारखे, शेपटी एकसारखी. पण त्यात एक होती आई आणि एक होती मुलगी.
तर हे दरबारात गेले पेशव्यांच्या सौदागर आणि त्यांनी दाखवल्या या घोड्या. मग त्यांनी विचारलं, हे कितीचे आहे? मी हे विकायला नाही आणलं आहे म्हणे, मी तुम्हाला बक्षीस म्हणून हे देणार आहे, पण माझी एकच अट आहे की तुमच्या दरबारातल्या कोणीतरी यातनं आई कोण आणि मुलगी कोण हे ओळखून दाखवायचं. आता बऱ्याच जणांनी प्रयत्न केला, कुणालाच काही जमेना. साहजिकच सर्वांच्या नजरा नानांकडे वळल्या. नानांनी म्हटलं, तू उद्या नदीकाठी घेऊन ये घोड्यांना, मग मी सांगतो. पावसाळ्याचे दिवस होते, नदी अगदी भरभरून वाहत होती. दुथडी, दुथडी म्हणजे दोन्ही तीरावर, नदीचे दोन काठ असतात ना, दुथडी म्हणतात. एका काठापासून दुसऱ्या काठापर्यंत, म्हणजे संपूर्ण नदी खूप वेगाने वाहत होती, खूप पाणी होतं त्याच्यात. आणि त्यांनी सांगितलं की आता या दोघींना या नदीत सोडा. त्यांना नदीत सोडण्यात आलं आणि त्यांना मागे फिरू देना, त्यांनी पुढेच जायचं होतं दुसऱ्या याच्यापर्यंत. आणि सगळे पाहत राहिले कसं जायचं. दोघी आधी खूप थबकल्या, कोणाचीच हिंमत होईना. मग त्यातली एक पुढे गेली हळूहळू आणि तिच्या मागे दुसरी. मग नानांनी सांगितलं की ही जी समोर गेली आहे ती आई आहे आणि मागे असलेली मुलगी. कारण कुठल्याही विपरीत परिस्थितीत जिथे कुठे संकट असेल तर आई नेहमी पुढे होते. आई कधी आपल्या मुल मुलांना ढकलणार नाही संकटात. ती आधी पुढे जाईल आणि मुलांना मार्गदर्शन करेल. तेच इथे घडलं. समोर इतकं संकट पाहून आई पुढे गेली आणि मग सौदागरनी कबूल केल्याप्रमाणे ती जोडी त्यांना बक्षीस म्हणून देऊन दिली. असे होते हुशार नाना फडणवीस. काय मुलांनो, कशी वाटली ही गोष्ट? आवडली ना? पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.